चैत्र नवरात्रीत नवीन घरात प्रवेश करणार असाल तर या गोष्टी लक्षात ठेवा. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. जर तुम्ही चैत्र नवरात्रीत नवीन घरात प्रवेश करत असाल, काही गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे, जेणेकरून नवीन घरात कोणतीही नकारात्मक ऊर्जा निर्माण होणार नाही. चैत्र नवरात्र हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण आहे. या काळात माता दुर्गेची मनोभावे पूजा केली जाते. वर्षभरात 4 नवरात्री तिथी असल्या तरी त्यापैकी 2 महत्त्वाच्या मानल्या जातात. पहिला चैत्र महिन्यात आणि दुसरा शारदीय नवरात्रीत साजरा केला जातो. हा काळ केवळ आध्यात्मिक प्रगतीसाठी महत्त्वाचा मानला जात नाही, तर नवीन काम सुरू करण्यासाठी आणि घर प्रवेश करण्यासारख्या उपक्रमांसाठी देखील शुभ मानला जातो. या 9 दिवसात लोक देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा करतात आणि विविध प्रिय वस्तू अर्पण करतात. यंदा तुम्ही नव्या घरात प्रवेश करण्याचा विचार करत असाल, पुढील गोष्टी लक्षात ठेवा, ज्यामुळे कोणत्याही समस्या किंवा अडथळे निर्माण होणार नाही. चैत्र नवरात्र हा एक पवित्र सण मानला जातो, ज्यामध्ये कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात अत्यंत शुभ मानली जाते. असे मानले जाते की या काळात घराला उबदार केल्याने घरात आनंद, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा येते. गृहप्रवेश हा एक महत्त्वाचा धार्मिक विधी आहे, जो योग्य संस्कार आणि विधीसह करणे आवश्यक मानलं जातं. जर तुम्ही या शुभ प्रसंगी तुमच्या नवीन घरात प्रवेश करण्याचा विचार करत असाल तर ते तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांसाठी फायदेशीर ठरू शकते. नवीन घरात प्रवेश करताना घराच्या मुख्य द्वारावर आंब्याच्या पानांचे तोरण लावावे. असे करणे शुभ मानले जाते. घरात कायम सकारात्मकता राहते. नवीन घरात गृहप्रवेश करताना कलशाची स्थापना करणं शुभ मानलं जातं. हे समृद्धी, सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. नवीन घरात प्रवेश करताना सर्वात आधी तांब्याचे किंवा मातीचे भांडे घ्या आणि त्यात स्वच्छ पाणी भरा. कलशात 8 आंब्याची पाने घाला आणि त्यावर एक नारळ ठेवा. कलशावर सिंदूर किंवा रोलीने स्वस्तिक चिन्ह बनवा, जे शुभ आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. ते मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा पूजास्थळी ठेवा आणि मंत्रांचा जप करून पूजा करा. जर गृहप्रवेश करणारे लोक पती पत्नी असतील तर त्यांनी नवीन घरात एकत्र प्रवेश करावा. हे एक शुभ संकेत मानलं जातं आणि कौटुंबिक जीवनात प्रेम, भक्ती आणि सुसंवाद वाढवण्यास मदत करतं. घरात प्रवेश करताना महिलांनी डावा पाय आधी ठेवावा, कारण तो शुभ मानला जातो. दुसरीकडे पुरुषांनी घरात उजवा पाय पुढे करून प्रवेश करावा, जेणेकरून जीवनात शुभ आणि समृद्धी राहील.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आध्यात्मिक विषय माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.